नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पूर्ण स्वागत. तर तुम्ही म्हणता ना आज काय आहे, तर आज आपल्याला करायची आहे व हिरव्या वाटाण्याची चटणी. तर मराठी भाषेमध्ये काय म्हणायचं, रगडा. आपल्या याच्यात गावठी भा याच्यामध्ये गावठी भाषेमध्ये तर आपण करणार आहे मिरची. हे बघा, हा हिरवा वाटाणा आहे बघा, हिरवा वाटाणा आहे, कवळाचे बघा. आता हा पण आहे ना धुवून धुवून घेणार. धुवून आपण हा गरम झालेला आहे तवा, इकडं तव्यावरती हे दाणे असे भाजून घेणार आहे बघा. हिरवा वाटाणा सोलला आणि मग तो आता धुवून आपण तो आता याच्यावरती असा भाजून घेऊ. आणि तुम्हाला सांगू का, मुलांच्या डब्याला पण आपण हे करू शकतो, ह्यो नाही का चटपटीत आणि पटक्याची, म्हणजे जी लवकर होईल अशी. समजा सकाळच्या पारी घाई झाली, मग आपण हा ही वाटाण्याची भाजी चटणी मुलांना डब्याला देऊ शकतो. पातळ भाजी मुलं खात नाही, त्याच्यामुळं आपण ही अशी भाजी कोणाला डब्याला देऊ शकतो. तर बघा, हे वाटाणे मी भाजून घेते. हे बघा मित्रांनो, वाटाणे आपले भाजून झालेले आहेत. आता मी ते वाटाणे एका ताटलीमध्ये काढून घेते. हे बघा, हे बघा, सावकाश असे काढून घ्यायचे वाटाणे. हे बघा, हे बघा, वाटाणे आपण काढून घेतलेले आहेत. आता आहे ना तुम्ही तांब्यानी पण करू शकता. माझ्या का हा का मी ह्यो छोटासा वर ह्यो हे करून घेते, अशा रगडते. बघा हो का, तुमच्याकडं नसेल वरुटा तर तुम्ही तांब्यानी पण करू शकता, कारण तांबे तांब्यानी पण जमतं ते. हे बघा, असं आपण रगडून घेऊ. मन नको दाखवू. हे बघा, बंद कर ना. हे बघा मित्रांनो, आपण रगडून घेतलेले आहे बघा वाटाणे. आणि आपण आहे ना मिक्सरमध्ये पण बारीक बारीक करू शकतो, पण तुम्हाला सांगू का, मिक्सरमध्ये बारीक केलं ना तर ते लय बारीक होते, त्याच्यामुळं मग त्याची काही चव राहत नाही आणि ती दिसायला पण चांगली वाटत नाही. तर बघा, हा असं झालेलं आहे. तर मिरचीचं मिरची आणि वाटून घेतलेलं आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची आणि ना लसूण घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये कालवायचा आहे. बघा, हा मी याच्यात कालून घेते. हे बघा, आणि मीठ पण टाकून घ्यायचं तुम्हाला चवीनुसार, तुम्हाला किती मीठ पाहिजे ते पण तुम्ही मीठ टाकू शकता. मी पण टाकते चवीचं मीठ. हे बघा, लय पण नाही टाकायचं मित्रांनो मीठ, नाही तर खरट पण ते म्हणजे कसं थोडं छान वाटतं. आता तव्यावर टाकते आणि आपण भाजून घेऊ, खमंग अशी भाजून घ्यायची. तर बघा, मी आता तेल टाकते.
मित्रांनो, आणि थोडंसं तेल आणि ही मिरची पण टाकते. मस्त अशी भाजी. आणि नंतर याच्यावरती टाकू आपण, पण थोडं भाजा, मग नंतर कोथिंबीर टाकायची. बघा मित्रांनो, मी कोथिंबीर पण टाकून घेते त्याच्यावरती. बघा खमंग भाजून झालेली बघा आता आपली. बघा मस्त भाजून झाली, बघा किती छान झाली आहे आणि खायला पण खूप छान लागते. मित्रांनो, झाली आपली तयार चटणी, मराठी भाषेमध्ये रगडा. तर बघा कशी तुम्ही करून बघा कशी होते, मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. ओके, बाय बाय, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.